फ्रेंड, जय महाराष्ट्र, जय खानदेश सगळ्यांना. तर मी Sapna.Sonawane, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. तर पहिले मी बघा कशी दिसते ते आधी मला सांगा. बघा रेडी झाली आहे मी डान्ससाठी. तुम्हाला मी असं म्हणजे पूर्ण लुक <laughs> पूर्ण नाही दाखवू शकत. आणि समोरचा नजारा पण बघा, तुम्हाला दाखव. बघा किती छान वाटतोय नजारा, बघा हे बघा किती सुंदर. ट्रॉफिक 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 कुठला होता आपला <laughs> तर विसरली होती मी, सॉरी. तर कॉपीराईट येत होता सारखा सारखा, तर मी डान्स करणं थांबवलं होतं. तर म्हटलं काय आता माझी इच्छा होत नाही डान्स करायची, कॉपीराईट होता सारखा सारखा. तर यूट्यूब चॅनलवर असं सर्च करता करता मी बघता बघता गेले, एक यूट्यूब बाबा म्हणून आहे, यूट्यूबर आहेत ते, त्यांचं चॅनल आहे यूट्यूबचं आणि यूट्यूबर बाबा म्हणून प्रसिद्ध आहेत ते. तर तो आहे एम पीचा, पण मला आवडतात त्याचे व्हिडिओ व्हिडिओ बघायला. खूप छान सगळं असं डिटेलमध्ये तो सांगतो. तर म्हटलं आपण पण बघावं आणि मला आवडलं, त्याने स्टेप बाय स्टेप व्यवस्थित सांगितलं, मला समजलं आणि परत मी व्हिडिओ बनवायला श सुरुवात केली. तर पण आज म्हटलं एक गा खानदेशी सॉन्गवर डान्स बसवावा. तर तर तुम्ही गेस करून सांगाल का मला की ते गाणं कुठलं आहे आणि कुठलं नाही. पण बघा आधी, तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. मला कमेंट करून सांगा मला की डान्स माझा कसा झाला आहे. तर बाकीचे जे आहेत म्हणजे जे खानदेशमध्ये तर फेमस आहेत आमचे गाणे वगैरे, भाषा वेगळी असल्यामुळे तर मराठी वगैरे हिंदी पण मी टाकते, <clears throat> Marathi पण बनवते. मराठीत सहसा माझे जास्त डान्स नाही आहेत, पण खानदेशी आणि हिंदी गाण्यावरही मी डान्स बनवते. तर हे माझं सेकंड ब्लॉग आहे जो मी लॉंग केलेला आहे, लॉंग ब्लॉग बनवला आहे मी. तर <clears throat> म्हटलं बघावं हा किती व्हायरल होतो काय नाही, कारण एक दोन ब्लॉग टाकले मी त्याला व्ह्यूज वगैरे पण कमी येत आहेत. पण ठीक आहे, जाऊ दे, आपण मेहनत करत राहावी राहावी असं मला वाटलं. पण मेहनत करता करता लोकांचे टोमणे पण तेवढेच आहेत की हां काय डान्स करणार आहेस तू आणि काय मग हे मग काय ते. घरचे पण जरा बोलतायत की नको डान्स करू, चांगलं नाही वाटत, नातेवाईक वगैरे बोलतात आणि बघतात. अरे ते काय आपल्याला पोसायला येणार आहेत का? कोण किती पण मोठा असू दे, नातेवाईक तर हे नावं ठेवायलाच असतात, बरोबर. पण विचार केला मी तर म्हटलं जाऊ दे, काय कोणाच्या नादी लागावं नाही आपलं व्हिडिओ बनवण्यामध्ये. म्हटलं दोन कै दोन पैसे जर भेटत असतील तर कमवायला काय म्हटलं. तर मी ऑटो ड्रायव्हर पण आहे, म्हटलं ऑटो पण ऑटो पण चालवू शकते आणि आपलं यूट्यूबवर गाणे वगैरे म्हणजे डान्स पण टाकू शकते आणि चांगलं वाटलं लोकांना तर बघू आपल्याला सपोर्ट करतील हे की नाही. तर म्हटलं असा विचार केला. तर घरी घरात पण मी मिस्टरांना विचारलं की बनवू का, तर त्यांनी मला परमिशन दिली. त्यामुळे म्हटलं ठीक आहे चला बनवूया आपण. तर लाँग डान्स टाकायला लागले मी. असे करता करता पण खूप रा कॉपीराईट येत आहे. पण व्हिडिओमध्ये बघितलं मी की ठीक आहे कॉपीराईटचं काही फरक पडत नाही आपल्याला, एवढंच की त्याचा आपल्याला पैसा भेटत नाही. कॉपीराईटचं काय आपल्या चॅनलला इफेक्ट होत नाही चॅ चॅनलवर वरती. म्हटलं ठीक आहे चालेल. मग मी आज म्हटलं मस्त तयार झाली, बघू शकता तुम्ही छान अशी तयार झालेली, सुंदर अशी तयार झाली. तर तुम्हाला साडी पूर्ण मी दाखवते, थोडी तुम्हाला उभं राहूनच दाखवते मी. छान असा लुक तयार केला तर हे बघा, बघू शकता तुम्ही, सुंदर अशी तयार झालेली होती मी.
हां, पण व्हिडिओ बनवायलाच कोणी नाही. मुलगी होती, तिचा क्लास क्लासचा टायमिंग झाला म्हणून ती निघून गेली. म्हटलं चला, विचार केला की डान्सच्या ऐवजी ब्लॉग बनवावा. तर ठीक आहे, सुरुवात केली मी. कशी वाटली? मला जास्त बोलायला येत नाही म्हणून म्हटलं विचार केला की तुम्ही तरीसुद्धा तुम्ही समजा तुम्ही जर नवीन चॅनल खोलत ओपन करत असाल, तुम्ही जर तुमच्या नावाने <coughs> चॅनल नवीन बनवत असाल तर त्याला एकच करा की तुम्ही खूप मेहनत करा, मेहनत करा. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं जे काही असेल ओरिजिनल ओरिजिनल तुम्ही ब्लॉग म्हणजे स्वतःचा चेहरा आणि स्वतःचं जे आपलं बोलतो ते तुम्ही हे करून टाका, म्हणजे तुम्हीसुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. माझ्यासारखी जी मी चूक केली आहे, आधी डान्स टाकला, मला येतो डान्स म्हणून मी डान्स टाकला, पण तुम्ही जर स्वतःचाच व्हिडिओ टाकत असेल तर काहीही प्रॉब्लेम येणार नाही तुमच्या चॅनलवर, तुम्हाला छानपैकी व्ह्यू पण येतील. आधी येत नाही, मी पण खूप आता मला झालं आहे म्हणजे वर्ष होईल बघता बघता, तर मी आपलं सुरुवात तर केली आहे. बघू, माझं मन तर झालं होतं नाराज की आजच म्हटलं, आजच ठरवलं की मी व्हिडिओ नाही बनवणार, पण तो व्हिडिओ बघितला तर माझ्या मनाला खूप शांतता वाटली की नाही बाबा, व्हिडिओ बनवायला पाहिजे आपण, आपल्याला कुठं दोन पैसे भेटत असतील तर नाही का. तर मुलांनी पण सांगितलं, मम्मी आम्ही सपोर्ट करतो, तू व्हिडिओ बनव म्हणून. माझी मुलं पण मला खूप मदत करतात व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तुम्ही पण तेवढाच सपोर्ट करा. मला तुमच्याकडनं पण खूप अपेक्षा आहे. मेन म्हणजे खानदेशी लोक आहेत ना माझे, खूप मला खूप प्रेम करतात माझ्यावर. मी तुम्हाला सांगते, मी आता जे माझे इन्स्टा चॅनल आहे ना, इन्स्टावर पण खूप भरभरून प्रेम देत आहेत. तुम्हीसुद्धा तेवढंच प्रेम द्या प्लीज, रिक्वेस्ट करते तुम्हाला मी. आणि बघा माझा, म्हणजे तुम्हाला आवडेल असं तर मला नक्कीच माझ्या मनाला वाटते, पण तुमच्या मनाचं जर असेल तर तुम्ही बघा की बाबा हां या बाईचे काही डान्स वगैरे चांगले नाही तर प्लीज मला सपोर्ट करा. तरीसुद्धा म्हणून बहिणी बहीण म्हणून एक समजून घ्या प्लीज. मला जास्त बोलता येत नाही आणि जास्त ब्लॉग पण नाही बनवता येत, मी सहसा करून डान्सचेच व्हिडिओ टाकते. तरीसुद्धा विचार करून आणि हिंमत करून मी हा व्हिडिओ आपला ब्लॉग बनवला आहे, सॉरी ब्लॉग बनवला आहे. तर बाकी मग ऑटोचे नवनवीन असे मी ब्लॉग बनवून टाकेन मी, छान छान असे व्हिडिओ तुम्हाला भेगाय बघायला तर भेटतीलच, त्याबद्दल तर प्रश्नच नाही. आणि मी ऑटोसुद्धा ड्रायव्हर तर आहेच, तुम्हाला छानपैकी ऑ ड्रायव्हिंगचे पण व्हिडिओ मी टाकेन. <clears throat> तर माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विस विसरू नका please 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 please. Thank you, bye.